कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण गुरुदत्त नर्सरी, निलंगे ग्रीन सिटी, कर्जत. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक 8600226868, 8208585202, 9404120069. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
नमस्कार. युवराज भाऊ हाके, सरपंच करपडी व सामाजिक कार्यकर्ते यांनी उन्हाळी आवर्तन सुटलेलं असलेलं म्हणून कुकडी अभियंता धायगुडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच प्रांत साहेब व तहसीलदार साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे. हे उन्हाळी आवर्तन सुटलेलं असलेलं हे नुसतं चिलवडी चालेल असो तर सुटलं तर काही भाग वंचित राहत आहे. जर मकाई चारी व बेलाराला जर हे पाणी सोडण्यात आलं तर त्याखालील भागातील गावं चिलोडी, होलेवाडी, काळेवाडी, परेटवाडी, करपडी, शिंपोरा, माणेवाडी, खैदानवाडी, आखोणी असाच राशीन काय परिसरातील भागातील गावं सोनावाडी, देशमुखवाडी, कानगोडवाडी, राशीन भाग जर हे पाणी मकाईचारी व बेलाराला सोडलं तर भागातील सर्वसामान्य जनतेचा काही काळ जनावरांचा प्रश्न मिटू शकतो व पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. हे जर राशीन परिसर पाझर तलाव व बंधारे भरून दिले तर तसेच कर्जत तालुक्यातील पाझर तलाव व बंधारे भरून देण्यासाठी प्रांतसाहेब कुकडे अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे. हे यांनी ह्या निवेदनाची दखल घेऊन पाझर तलाव व बंधारे भरून देण्यासाठी सर्व शेतकऱ्यांचा आग्रहाची विनंती आहे. शेतकऱ्यांनी ह्यांनी शेतकऱ्यांची काळजी घेऊन ह्यांनी हे पाण्याचे नियोजन वाटप करावं ही सर्वसामान्य कार्यकर्ता युवराजभाऊ हाके यांनी निवेदन दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या समोर दिलेलं आहे. जर हे पाण्याचे दखल नाही घेतली अधिकाऱ्यांनी तर ह्यांना ही जाब विचारला जाईल. यांनी हे पाणी सर्वसामान्य शेतकरी जनतेपर्यंत पाझर तलाव व बंधाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा ह्यांनी प्रयत्न करावा ही सर्वसामान्य शेतकऱ्याचा विनंती आहे.
कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले.
शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे 100% शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक 7410718223 किंवा 9503265555.